मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांनी फोनवरून या संपाबाबत चर्चा केलेली आहे आणि आता मुख्यमंत्र्यांनी यामध्ये मध्यस्थी करण्याचं ठरवलेलं आहे. मुख्यमंत्री मदतीचं आश्वासन देत आहेत. या बेस्टच्या संपात आता मुख्यमंत्री मध्यस्थी करणार आहेत. या संदर्भात मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांची फोनवरून चर्चा झाली. तत्पूर्वी उच्च न्यायालयानं देखील राज्य सरकारनं संपामध्ये मध्यस्थी करावी असे निर्देश दिले होते. त्यानुसार आता बेस्टच्या संपात मुख्यमंत्री मध्यस्थी करणार आहेत. याबाबत आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, बेस्टच्या संपामध्ये आता मुख्यमंत्री मध्यस्थी करणार आहेत, नेमकं काय केलं जाणार आहे?
बिलकुल, बेस्टच्या संदर्भामध्ये तोडगा काढावा या संदर्भात कोर्टानं विनंती केली होती सरकारला आणि त्यानुसार सरकार यामध्ये लक्ष घालणार आहे आणि त्यानुसार उद्धव ठाकरे यांनी यांच्याशी मुख्यमंत्र्यांचं काल रात्री पण बोलणं झालं आणि आज सकाळी पण दूरध्वनीवरून चर्चा झालेली आहे, सखोल चर्चा झालेली आहे आणि बेस्टचा हा प्रश्न सोडवण्यासाठी सरकार मध्यस्थी करणार आहे, परंतु आर्थिक मदत करणार नाही असं स्पष्टपणे सरकारने सांगितलेलं आहे. कारण यापूर्वीच ऑलरेडी मोठ्या प्रमाणावरची जी रक्कम जी आहे ती डेफिशिट आहे आणि त्यामुळेच आर्थिक कोणतीही मदत केली जाणार नाही, परंतु हा प्रश्न सोडवण्यासाठी सरकार मध्यस्थी करणार आहे. त्यामुळे प्रश्न आता कशा प्रकारे सोडवला जाईल हे कळणार आहे. दुपारपर्यंत सरकारची भूमिका जी आहे ती मांडली जाणार आहे, कोर्टामध्ये सुद्धा मांडली जाणार आहे आणि त्यानंतर यावर तोडगा निघणार आहे. परंतु सरकार यामध्ये मध्यस्थी करायला तयार झालेलं आहे, पण कोणतीही आर्थिक मदत केली जाणार नाही हे मात्र स्पष्ट करण्यात आलेलं आहे.
धन्यवाद रामराजे, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.